नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामीच्या कृपेने खुश रहा, आनंदी रहा. नवरात्रीच्या पूर्वीपासून किंवा नवरात्री सुरू होण्यापासून या राशीवरती राहणार दुर्गा मातेचा आशीर्वाद. अमाप पैसा येईल, तुमचे नशीब बदलणार आहे. त्या कोणत्या पाच राशी आहेत आपण जाणून घेणार आहोत आणि कोणत्या राशींना तारेवरची कसरत करावी लागणार आहे हीही या भागामध्ये आपण बघणार आहोत. येत्या दोन ऑक्टोबरपासून शारदीय नवरात्रीला सुरू झाली आहे. या नऊ दिवसामध्ये देवीच्या वेगवेगळ्या रूपांची पूजा केली जाते. तर अशा काही गोष्टी आहेत की ज्यांच्या रूपांचे पूजन केले जाते. काही जण नऊ दिवस कडक उपवास करत असतात, तर काही दुर्गामातेचे पूजन केल्यानंतर आयुष्यातील सर्व संकटे, कष्ट, दोष दूर होऊन जातात, सुख समृद्धी येते, त्यांचे नशीब पलटायला चालू जाते. पण यंदाच्या मात्र नवरात्रीमध्ये कोणत्या राशीवरती देवी दुर्गेचा आशीर्वाद राहणार आहे याबद्दल आपण जाणून घेऊया. तीन तारखेपासून म्हणजेच तीन तारखेला घटस्थापना झालेली आहे. या दिवसापासून पुढील नऊ दिवसापर्यंत नवरात्री उत्सव साजरा होणार आहे. नवरात्रीमध्ये देवी दुर्गेची पूजा केली जाते, ज्यामुळे आपल्या घरावर येणारे सर्व संकटे दूर होतात असे देखील मानले जाते. देवीची पूजा करताना लाल रंगाची फुलं आणि ओढणी शक्य असल्यास अर्पण करावी. नवरात्री लवकरच सुरू होणार आहे. हा उत्सव देशभरामध्ये सुरू आहे. जल्लोषात दुर्गामातेचे स्वागत झालेले आहे. या काळामध्ये या राशींचे नशीब बदलणार आहे. तर कोणत्या पाच राशी भाग्यवान ठरणार आहेत त्यासाठी हा स्वामींचा संदेश पूर्ण ऐका आणि या चॅनलवरती नवीन असाल तर बेल आयकॉनची घंटी दाबा आणि सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. या पाच राशी चमकणार आहे नशीब. पहिली रास भाग्यवान असणार आहे ती म्हणजे वृषभ राशी. वृषभ राशींचा गुरुस्वामी शुक्र आहे. आराध्य दैवत दुर्गा आहे. यामुळे वृषभ राशीच्या वरती या लोकांच्या वरती देवी मातेचा आशीर्वाद राहणार आहे. नवरात्री उत्सवावेळी वृषभ राशीच्या व्यक्तीवरती सकारात्मक प्रभाव देखील पडणार आहे. उत्पादनात वाढ होणार आहे. जी काही संकटे येणार आहेत ती आता दूर होतील. नवरात्रीच्या वेळेत देवीला लाल फूल अर्पण करून पूजा करावी. या राशीच्या लोकांनी चैत्र नवरात्रीला पूजा केली असेल तर त्याचे आशीर्वाद प्राप्त झाले असतीलच, पण या महिन्यातील देखील नवरात्रीची आपण संपूर्ण पूजा अर्चा करायची आहे, जेणेकरून माता दुर्गेचा आशीर्वाद प्राप्त होईल. वृषभ राशींच्या लोकांच्या जीवनामध्ये आनंद येणार आहे. सर्व प्रकारच्या समस्या संकटे दूर होणार आहेत. या नवरात्रीमध्ये नशिबाचे कुलूप उघडण्याची चिन्हे दिसून येत आहेत. या लोकांनी दुर्गा मातेला प्रसन्न करण्यासाठी नियमित पूजा आरती करावी. वृषभ राशींच्या लोकांसाठी हा काळ अनुकूल असणार आहे. कामामध्ये यश संपादन मिळणार आहे. नशिबाची या काळामध्ये खूप साथ लाभणार आहे. पैसा अनेक अनेकाकडे येणार आहे, ज्यामुळे तुमची आर्थिक स्थिती मजबूत देखील होणार आहे. कामाच्या ठिकाणी तुमची प्रशंसा होणार आहे. तुम्हाला मोठी जबाबदारी मिळू शकते. व्यवसायामध्ये तुम्हाला चांगला नफा मिळू शकतो. विवाहित जीवनामधील अनेक समस्या आत्ता दूर होणार आहेत. जोडीदारासोबत तुम्हाला सुखाचा संसार करता येणार आहे. नवीन ख घर खरेदी करण्याचे स्वप्न असेल तर या काळामध्ये तुम्ही घर घेऊ शकता किंवा त्या संदर्भात तुम्ही हालचाल केली असता आपले घराचे स्वप्न देखील पूर्ण होणार आहेत. वाद या काळामध्ये मिटणार आहेत. आपण पुन्हा एकत्र येणार आहात. घरातील धार्मिक कार्य घडतील. जवळच्या सर्व व्यक्तींची भेट होईल. अपेक्षित पैसे प्राप्त होणार आहेत. सुरुवातीला धनलाभ होण्याची शक्यता आहे. मानसिक तणाव कमी होण्याची शक्यता आहे. कामकाजाच्या परिस्थितीमध्ये सुधारणा होणार आहे. करि करिअरमधील समस्या देखील या आठवड्यामध्ये दूर होतील. आठवड्याच्या शेवटी मात्र कौटुंबिक वाद टाळावेत. या आठवड्याच्या बुधवारी तुमच्यासाठी सर्वोत्तम दिवस असणार आहे. दोन नंबरची रास म्हणजे तुला राशी आहे. तुला राशीचा स्वामी शुक्र आहे. या राशींचे आराध्य दैवत दुर्गा माता आहे. नवरात्रीच्या काळामध्ये तुळा राशीमध्ये प्रवेश करत आहे. तुळ ही संख्यामध्ये प्रवेश करत आहे. यामुळे तुळा राशीच्या व्यक्तिमत्वावरती नवरात्रीच्या वेळी दुर्गामातेची खास कृपा बरसणार असून करिअरमध्ये प्रगती होणार आहे. विद्यार्थ्यांना यशप्राप्ती होणार आहे. व्यापारामध्ये गुंतवणूक करायची असेल तर तुम्हाला नवरात्रीच्या काळा काळ हा सर्वोत्तम असणार आहे. एखाद्या नव्या व्यवसायाची सुरुवात देखील तुम्ही करू शकता. नवरात्रीच्या वेळी तुळा राशीच्या लोकांनी अवश्य देवीची पूजा अर्चा करायला हवी. होम हवन करायला हवेत. देवीचे दररोज मंत्र स्तोत्राचे पठण करावे. कुंजिका मंत्र दररोज म्हणायला हवे आणि दुर्गामातेची मनोभावे पूजा करायची आहे. तुळा लो राशीच्या लोकांनी हे नवरात्रीमधील शुभ फळ प्राप्त होणार आहे. धनलाभ होतील. उत्पन्नाचे नवीन स्तोत्र सापडणार आहेत. जुनी रखडलेली कामे आता मार्गी लागतील. आरोग्य चांगले राहणार आहे. एकूणच हा काळ यांच्यासाठी उत्तम असणार आहे. या काळामध्ये तुम्ही आनंदी राहणार आहात.
गुरु आणि शुक्र तूळ राशीच्या जीवनामध्ये साथीच्या घरात स्थित स्थिर असणार आहे. या किमतीवरून दैनंदिन व्यवसायाला चालना मिळणार आहे. शुक्रवारच्या विशेष कृपेमुळे तुम्हाला या राशीच्या लोकांना चैत्र नवरात्रीमध्ये सर्व प्रकारचे सुख प्राप्त होणार आहे. पण तुमचे जीवन आनंदी राहील. दुर्गामातेच्या आशीर्वादाने धनाचा वर्षाव होणार आहे. सौभाग्यामध्ये वाढ होणार आहे. या राशीच्या लोकांमध्ये नऊ दिवसामध्ये विशेष पूजा केल्यामुळे आईची कृपा तुमच्यावरती बस बरसणार आहे. बहिणी भावंडातील वाद असतील तर ते आता मिटणार आहेत. पैशाची स्थिती ठीक राहील. या काळामध्ये तुम्ही कौटुंबिक अशा धार्मिक ठिकाणी जाऊ शकता किंवा तीर्थ ठिकाणी सुद्धा जाण्याचे संकेत दिसून येत आहेत. एकंदरीत हा तुमचा आठवडा चांगला जाणार आहे. तुमचा मंगळवार हा दिवस अनुकूल असणार आहे. समाजामध्ये तुम्हाला नशिबाची साथ मिळणार आहे. मान सन्मान देखील मिळणार आहे. व्यवसाय सुरू करणार असाल तर व्यवसायामध्ये चांगली प्रगती होऊ शकते. नफा देखील चांगला मिळण्याचे संकेत दिसून येत आहेत. लोकांना पैशाची समस्या असतील तर त्यासाठी आपण घरातील व्यक्तीशी बोलावे, बोलून प्रश्न मिटणार आहेत. सूर्यग्रहणानंतर संपत आलेले दिवस आता पूर्ण होणार आहेत. शैक्षणिक किंवा संशोधन कार्यामध्ये यशप्राप्ती देखील मिळणार आहे. नवीन नोकरीमध्ये समस्या काही असतील तर त्या दूर होणार आहेत. एखाद्या मित्राकडून व्यवसायासाठी ऑफरसुद्धा मिळू शकते. संपूर्ण दिवसामध्ये तुम्ही व्यस्त राहणार आहात. या काळामध्ये आरोग्याची काळजी घेणे आवश्यक आहे. कुटुंबामध्ये एक पार्टी आयोजित केली जाईल, ज्यामध्ये कुटुंबाचे सदस्य सर्वजण एकत्र दिसतील. पुढील राशी तीन नंबरची राशी आहे कर्क राशी. क कर्क राशीच्या लोकांसाठी हा आठवडा, हा नवरात्रीचे दिवस खूपच चांगले जाणार आहेत. लाभदायक अत्यंत ठरणार आहेत. सूर्याच्या तुळ राशीमध्ये प्रवेश केल्याने कर्क राशीच्या लोकांना सुख समाधान प्राप्त होणार आहे. या काळामा काळामध्ये अडकलेली कामे पूर्ण होणार आहेत. करिअरमध्ये हवे तसे यश संपादन होईल. घरातील वादसुद्धा मिटणार आहेत. नव्या कामाची या काळामध्ये तुम्ही सुरुवात करू शकता. कामातील सर्व अडथळे दूर होतील. या राशीच्या लोकांमध्ये विद्यार्थ्यांमध्ये शैक्षणिक स्पर्धेमध्ये यश संपादन करण्याचे संकेत दिसून येत आहेत. यावेळी तुमचे व्यक्तिमत्व सुधारेल. कामाच्या ठिकाणी गेलेले लक्ष तुम्ही पूर्ण करणार आहात. या काळामध्ये तुमचे वरिष्ठ तुमच्यावरती खुश राहतील. आईबरोबर नाते तुमचे अधिक घट्ट होणार आहे. कर्क राशीच्या लोकांसाठी हा काळ धनदायक धनलाभ होणार आहे. विशेष महत्त्वाची रक्कम तुम्हाला व्यापाऱ्याकडून मिळणार आहे. व्यापाऱ्यांना देखील या कामामध्ये त्यांना फायदा होणार आहे. तुमची प्रगती तुम्हाला बरकत करून देणार आहे. या काळामध्ये धनलाभ होईल. या काळामध्ये तुम्हाला तुमच्या आयुष्यात महत्त्वाचे क्षण देखील काही येणार आहेत. पती पत्नीमधील संबंध दृढ होण्याचे अधिक संकेत आहेत. तुमच्या करिअरमध्ये मोठे यश संपादन मिळू शकते. धन आणि नात्यातील अडथळे आता दूर होणार आहेत. आरोग्याकडे लक्ष द्यावे. प्रेम आणि विवाह जीवनामधील गती येईल. या आठवड्यामध्ये वैवाहिक जीवनामध्ये विशेष लाभ होणार आहे. आठवड्याच्या सोमवारचा दिवस तुमच्यासाठी चांगला जाणार आहे. कोणताही निर्णय घेण्यापूर्वी घरातील मोठ्या आज्ञाधारक माणसाचा, वडीलधारी माणसांचा निर्णय घ्यावा, म्हणजेच पश्चाताप करण्याची वेळ तुमच्यावरती येणार नाही. विद्यार्थ्यांसाठी हा काळ चांगला असणार आहे. तुम्ही तुमच्या जोडीदारासोबत फिरायला जाण्याचे संकेत दिसून येत आहेत. तुमचा आत्मविश्वास वाढणार आहे. स्वभावामध्ये थोडासा चिडचिडेपणा राहील. जोडीदाराचे सहकार्य तुम्हाला मिळणार आहेत. घरातील वयस्कर व्यक्तींची तब्येतीची काळजी घ्यावी लागणार आहे. भांडणाचा प्रसंग आला त्यावरती लक्ष न देता आपण आपल्या मतावरती ठाम राहून घरातील व्यक्तींना समजवावे. बोलून सर्व प्रश्न सुटतील. मधुमेहाचा विकार असलेल्या लोकांनी पथ्य पाळावे. त्यातून काही बाबतीत कलह कलेश वाढू शकतो. भावनेच्या आहारात कोणतेही निर्णय घेऊ नका. नुकसान होण्याचे संकेत दिसून येत आहेत. व्यापार उद्योगामध्ये हानी होण्याची शक्यता आहे. निर्णय घेताना विचारपूर्वक घ्यावेत. कौटुंबिक चिंता निर्माण होईल. दिवसात ताणतणाव निर्माण करणारा आहे. व्यापाराच्या पथावरती प्रतिस्पर्धक वाढणार आहेत. जुनी येणारी उधारी वसुली करण्यासाठी खडतर मार्ग अवलंबावे लागतील किंवा थोडासा वेळ लागू शकतो. नवरात्रीच्या शेवटच्या दिवसात मनाप्रमाणे घटना घडणार आहेत. जोडीदाराशी कटकटीचे वातावरण राहील. पुढील राशी क्रमांक आहे चार. पुढील राशीचे नाव आहे धनुराशी. नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये धनुराशीच्या लोकांसाठी अत्यंत शुभ असणार आहे. या काळामध्ये शक्यतो तुम्ही सुख सुविधामध्ये वाढणार आहात. तुम्ही कोणत्याही लक्झरी वस्तू खरेदी करण्याची शक्यता आहे. व्यवसायाशी संबंधित असलेल्या कामगिरी तुम्ही फत्ते करणार आहात. व्यावसायिकांसाठी आर्थिक स्थिती चांगली असणार आहे. मानसन्मान देखील वाढणार आहे. नोकरदारांना पदोन्नतीमध्ये वाढ होणार आहे. पदाची वाढ देखील होईल. पगाराची वाढ देखील होणार आहे. तुमचे नशिबाचे तारे आता उघडणार आहेत. तुम्हाला प्रलंबित कामेसुद्धा करू शकता. सरकारी योजना तुम्हाला लाभ मिळणार आहे. धनुराशीच्या लोकांनी व्यवसायामध्ये पुढे नेण्यासाठी यशस्वी राहणार आहेत. नवरात्री तुमच्यासाठी सर्वात उत्तम काल असणार आहे. तुमचा जास्तीत जास्त वेळ तुम्ही कुटुंबासाठी घालवणार आहात. बॉससोबत कमिटमेंट करण्याची वेळ तुमच्यावरती येणार आहे.
जोडीदारासोबत तुम्ही बाहेर फिरण्याची योजना आखू शकता. आठवड्याच्या शेवटच्या दिवशी चांग चांगला दिवस तुमचा जाणार आहे. रखडलेली कामे पूर्ण होतील. पैशाची स्थिती चांगली राहील. करिअरमध्ये मानसन्मान वाढेल. तब्येतीकडे लक्ष द्यावे. आठवड्याच्या शेवटी तुमचे विशेष अनुकूल असणार आहेत. या राशीच्या लोकांना शनिदेवांचे नक्षत्र बदलल्यामुळे तुम्हासनी फायदा होण्याचे जास्त संकेत आहेत. तुमच्या प्रगतीवरती तुम्ही चांगले निर्णय घेऊन तुम्हासनी योग्य ते पद देखील मिळणार आहे. लोकांकडून तुमची प्रशंसा होईल. ज्या लोकांचा विवाहाला उशीर झाला आहे या काळामध्ये तुम्हासनी चांगले स्थळ येऊन विवाह ठरण्याचे योग दिसून येत आहेत. धनलाभ होण्याचे संकेत देखील धरून येत आहेत. अधिकारी वर्गामध्ये प्रेमाने वागावे. कामाच्या ठिकाणी अडचणी येऊ शकतात. दैनंदिन गरजा पूर्ण करण्यासाठी पैसे खर्च करावे लागतील. नोकरास नोकरदारीशी संबंधित लोकांशी मनाप्रमाणे काम न मिळाले आनंदात जाणार आहे. जोडीदारावरती विश्वास ठेवा तरच तुमचे आयुष्य चांगले जाईल. नवीन वाहन तुम्ही खरेदी करणार आहात. या काळामध्ये तुमचा अनुकूल वेळ असणार आहे. तुमच्यासाठी हा काळ फायदेशीर देखील असणार आहे. कोर्ट कचेरीची कामामध्ये तुम्हासनी यश संपादन होणार आहे. नकारात्मक विचार टाळावे. नोकरीच्या प्रगतीवरती शक्यता तुम्ही काही गोष्टींचा विचार करावा लागणार आहे. नोकरीत उच्च पद मिळू शकते, पण यासाठी तुम्हाला खडतर प्रयत्न करावे लागतील. दुसरी ठिकाणी जावे लागेल. आरोग्याची काळजी घ्यावी. संयम ढळून देऊ नये. संयम कमी करू नये. आईच्या आरोग्याची समस्या उद्भवू शकते. राशी वैचारिक मतभेद होऊ शकतात. आणि पाचवी शेवटची रास आहे सिंह राशी. सिंह राशीच्या लोकांसाठी नवरात्रीचे नऊ दिवस अनुकूल असणार आहेत. कोणत्याही मालमत्ते खरेदी करू नका. राजकारणाशी संबंधित काही असतील तर अधिकृत पद मिळू शकते. या काळामध्ये सिंह राशीच्या लोकांना इतरांकडून आदर मिळणार आहे. व्यावसायिकांना या काळामध्ये डील मिळण्याची शक्यता आहे, ज्यामुळे तुम्हाला चांगले पद देखील मिळू शकते, चांगला नफा देखील मिळू शकते. या क्षेत्रामध्ये तुम्हाला प्रगती होईल. सिंह राशीच्या लोकांसाठी हा काळ चांगला असणार आहे. त्यांना चांगली बातमीसुद्धा ऐकायला मिळू शकते. तुम्ही कुठूनही पैसे मिळवू शकता. तुम्ही प्रवासाला जाण्याचे संकेत जास्त दिसून येत आहेत, ज्यांना फायदा होण्याचे संकेत आहेत. रखडलेली कामे पूर्ण होतील. तुम्ही काही काळानंतर परदेशी दौऱ्यावरती जाण्याचे देखील संकेत दिसून येत आहेत. तुम्हाला आरोग्याच्या संबंधित काही निर्णय घ्यावे लागतील. या काळामध्ये थोडासा आराम करण्याची शक्यता आहे. करिअर आणि आरोग्य स्थिती सुधारेल.
पैसा तर खर्च होईल, पण तेवढाच पैसाही तुमच्याकडे येईल. कुटुंबात शुभ काम करण्याची शक्यता आहे. या काळामध्ये वाहन चालवताना काळजी घ्यावी. बौद्धिक कार्याकडे कल वाढेल. आज खर्चामध्ये थोडीशी वाढ होण्याचे संकेत दिसून येत आहेत. डोळ्यासंबंधित काही समस्या उद्भवू शकतात. जबाबदाऱ्या पार पडल्याने तुमचे मन प्रसन्न राहणार आहे. तुम्ही नवीन क्षेत्रामध्ये वाटचाल करत असाल तर त्यामध्ये अधिक लाभ होणार आहेत. छोटे मोठे व्यापारामध्ये तुम्हासनी समाजामध्ये काम करत असाल तर तुम्हासनी भरपूर कष्ट करावी लागणार आहेत, नंतरच यश संपादन मिळेल. तुमच्या प्रिय व्यक्तीसाठी तुम्हाला कशा त्याग करण्याची तयारी तुम्हाला दर्शवावी लागणार आहे. तुमच्या स्वभावातील लहरीपणा थोडासा इतरांना अचानक फायदा होईल. मनावरचा संयम ढळून देऊ नये. आपल्या आवडीनिवडी पूर्ण करू शकणार आहात. तुमच्या कुटुंबामध्ये शुभ घटना घडण्याचे योग दिसून येत आहेत. योग्य नियोजन आणि अचूक निर निर्णय हे यामुळे तुम्हाला यश प्राप्त होणार आहे. व्यापारात उत्तम लाभ होईल. कुटुंबात देखील उत्साहाचे वातावरण होणार आहे. तुम्ही एखाद्या तीर्थठिकाणी सहकुटुंब सहपरिवार जाण्याचे संकेत दिसून येत आहेत. तर मित्रांनो, आजचा हा स्वामी संदेश तुम्हासनी हा आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. अशा छान माहितीसाठी आमच्या चॅनेलला लाईक करा. हा संपूर्ण व्हिडिओ ऐकल्याबद्दल मनापासून धन्यवाद.